अजून एक शेतकऱ्याला ऑफर आहे, जरा दे रे ती. नीट ऐकायचं मोदी साहेब काय म्हणली ती.
मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा।
ओम दादा, तुम आगे बढ़ो.
अरे हम आगे बढ़ चुके हैं, हम किधर पीछे है, आगे बढ़ चुके हैं. कुणाची सभा झाली का इथं ह्याच्या आधी? ह्याच्या आधी बी झालेली नाही, पुढे बी होणार नाही. पण अशी खुद्दार माणसाची सभा तुम्हाला कधी बघायला मिळणार नाही. आज ह्या सभेला संबोधित करत असताना मला आपल्या सगळ्याला आता काही अंशी निवडणूक आता ठरली आहे. काही दिवस त्यांना उमेदवार ठरवायला लागले. 8-8 आमदाराची ताकद आहे, 3-3 पक्ष आहेत, शेवटचं इंजिन सुद्धा सोबत घेतलंय. आता काय कुणाला घ्यायचं राहिलं नाही. आणि जी काय फोडाफोडी तोडातोडी करून जी काय माल मिळतोय ती बी घेतलाय. आता इतकी सगळी शक्ती झाल्याच्या नंतर तरी मला वाटलं होतं आज तरी कॉन्फिडन्स येईल, पण अजून काही विश्वास नाही गेलाय. आता 30 तारखेला परत नरेंद्र मोदी साहेबाला बोलवलंय, काही हरकत नाही म्हणलं. आता माझ्यासारख्या निष्क्रिय माणसाला की ज्यानं काहीच काम केलं नाही, त्या माणसाच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या माणसाला इतका खटाटोप का करावा लागायलाय? माझं काहीच काम नाही, मी जर काहीच काम केलं नसेल तर मग इतका ताण का काढावा लागायलाय? हा प्रश्न आहे. माझ्या एका फोननं त्याला पीक कर्ज मिळतंय. एखादा गरीब माणूस दवाखान्यात ऍडमिट असते, त्या बिचाऱ्याचं बिल त्या ठिकाणी जास्त झालेलं असतंय, खिशात पैसे नसते, माझ्यामुळे त्याचे काय 5,000, 2,000, 4,000 वाचत असतील. एखादी माझी भगिनी दवाखान्यात डिलिव्हरीसाठी ऍडमिट झाल्यावर तिला रक्ताच्या बाटल्याची गरज असती, ती 2च बाटल्या रक्ताची माझ्यामुळे मिळाल्या असतील. बांधवानो, ह्या सगळ्या कामाला ही कोट्याधीश अब्जाधीश मंडळी काय समजते? चिल्लर.
मला सांगा, सामान्य लोकांची कामं करणं चिल्लर काम आहेत का? माझं त्यांना आव्हान आहे, आता ज्या लोकांना तुम्ही चिल्लर काम समजता त्या लोकांना लोकसभेचं मत मागू नका. चिल्लर माणसाला कशाला मागतो मत? आता तुम्हाला सांगतो, तुमचं मत घ्यायचं म्हणलं की तुमच्या पायावर पाणी दोन तीर्थ पेतील, तुमचं मत मागतील, पण तुमचं काम करणाऱ्या ओमराजेला मात्र काय म्हणते? चिल्लर काम आहे. ही काय खासदाराचं काम आहे का? आणि त्यांना मला सांगायचंय, फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय, जरा दमकाड म्हणा. 7 तारखेचं मतदान होते आणि 4 तारखेच्या मतमोजणीला धाराशिवला ये म्हणा, तुला दावतेत लोक काय होतंय फोन उचलल्यावर ते. बांधवानो, संपर्काच्या बाबतीत मला बोलू शकत नाही आणि वेळ दिलाय, एवढं सोपं नाही, इतकं सोपं नाही. माझं उघड चॅलेंज आहे, या पावसाळ्यात उगवणाऱ्या कुत्र्याच्या छत्र्याला निवडणूक आली म्हणून उगवल्यात. ज्यावेळेस कोरोना झालता, कोरोनाच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातल्या कुठल्याही गावात कोरोनाचा पेशंट निघाला तर हा ओमराजे त्या गावात होता. बांधवांनो, प्रत्येक गावात होता, एक गाव सोडलं नाही. कुणाला व्हेंटिलेटरचा बेड लागला, ओमराजे फोनवर उपलब्ध होता. कुणाला ऑक्सिजन लागलं, ओमराजे होता. औषध लागलं, ओमराजे होता. बांधवांनो, एवढंच नाही, ऑक्सिजन मुळे माणसं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतेत लक्षात आल्याच्या नंतर धाराशिवला माझ्या स्वतःच्या मंगल कार्यालयात 50 बेडचा ऑक्सिजन बेड आपण त्या ठिकाणी व्यवस्था तयार करून दिली, जेणेकरून कुठल्याही माणसाचा ऑक्सिजन विना जीव जाऊ नये. हाही काम ओमराजेनं केलं. 100 लोकांना उपचार दिले. मला आपल्याला विचारायचंय, करोनाच्या काळात राणा पाटील आलते का हो? अर्चनाताई आलत्या का? मल्हारदादा आलते का? मग कुत्र्याच्या छत्र्या कुठं झाल्या नव्हत्या, ओमराजे त्यावेळेस होता. आणि बांधवानो, हीच काम माझं त्यांना दुखायले. आज मला आपल्या सगळ्याला विचारायचंय प्रामाणिकपणे, आता माझ्या संपर्काच्या बाबतीत काही बोलत नाहीत. मला काय म्हणते, 2000 देते 4 महिन्याला, 4 महिन्याला 2000, महिन्याला किती? आईला लय चार्ज आहे ते, काय भानगडच नाही. महिन्याला 500, दिसाला चलू दे खतरा 17. आता 17 रुपयात काय येतंय दिवसाला? त्याला म्हणतोय अजून 3 रुपये टाकले की 3 इमल येतात म्हणते.
घे हाना टाळ्या, घे शेतकरी सन्मान. बरोबर आहे का हो? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण तीच सोयाबीन रान नांगरायला 2014 ला 800 रुपये एकर होत, आता किती घेतय? हा ना टाळ्या. डीएपीचं पोत 2014 ला 400 रुपयाला भेटायचं, आता किती घेतय? घे वाजवा टाळ्या. सोयाबीनचं बियाची पिशवी 2014 ला किती घेत होत? 2000, आता किती घेतय? हाना टाळ्या. झालं का दुप्पट? कसा काटा निघालाय. आणि एवढं सगळं रामायण करून अजून काय अंड बघत आपकी बार. हा, तुम्ही नुसतं 400 पार करा. 3 वर्षाचं सोयाबीन ठेवलंय ना घरी, हाय का नाही? साचू साचू ठेवल्यानं तुम्ही जर आपकी बार 400 पार केले की 1000 रुपये क्विंटल नाही गायला लावते बघा तुम्हाला. हाना टाळ्या हाना. काय चाललंय? कांद्यावाले आहेत का कांद्यावाले? आता कसं वाटतंय? लावचाल का कांदा? कांदा 60 रुपयाला गेला र गेला की कांद्यावर निर्यात बंदी. पुन्हा कांदा कुठे टाकून दिला तुम्ही? उगांड्याला. हाना टाळ्या. बिसलेरी बाटलीचा भाव किती रुपये लिटर आणि दुधाचा भाव गाईच्या? हाना जोड्यानं परत एकदा. अरे शेतकरी, झालं का उत्पन्न दुप्पट? मोदी साहेब आपल्याला म्हणले होते का नाही तुमचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून? झालं. अजून एक शेतकऱ्याला ऑफर आहे, जरा दे रे ती नीट ऐकायचं मोदी साहेब काय म्हणली ती.
मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा।